नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया ज्येष्ठ स्वातंत्र्य माधवराव माने अप्पा यांचे जयंती कुपवाड येथे त्यांचे चिरंजीव अनिल माने यांच्या नियोजनाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली आणि यावेळेला ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी माननीय हनुमंतराव राडेसर यांच्या हस्ते फोटोज पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी प्र प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या हस्ते नेत्र तपासणी शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं यावेळेला गरजू व्यक्तीसाठी श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन लायन्स क्लबतर्फे डोळे तपासणी शिबिर डॉक्टर रोहित सातपुते यांच्या टीमने एकशे पंचवीस पेशंटची तपासणी करून त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले ज्यांना मोतीबिंदू आहे त्यांचे मोफत ऑपरेशन करण्यात येईल असे सांगितले यावेळेला अनेक वक्त्यांनी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने उर्फा अप्पा यांनी एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यातील कार्य पुढील पिढीला प्रेरणादायी ठरेल असे वक्तव्य केले यावेळेला प्रवक्ते माननीय या संतोष पाटील यांनी म्हटलं आहे की देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले तरीसुद्धा या देशामध्ये खऱ्या अर्थानं व्यक्तिगत स्वातंत्र्य मिळालं नाही असं एकंदरीत दिसून येऊ लागलेलं आहे कारण देशामध्ये आता जे राज्यकर्ते सत्ता राबवतात ते ब्रिटिश धार्जिन इंग्रजांचे वंशज असल्यासारखे बहुजन समाजाला वागवत आहेत देशात वेगवेगळ्या जातीधर्मात भांडणे लावून वेगवेगळ्या समाजात फूट पाडण्याची कामं सध्या ते राज्यकर्ते करत आहेत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले परत एकदा क्रांतीवीर स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने अप्पा यांनी ज्याप्रमाणे इंग्रजांच्या विरोधात लढून क्रांती केली त्या पद्धतीने आता या देशातील राज्यकर्त्यांच्या विरोधात त्यांना चलेजावचा नारा देऊन या देशातून हाकलून लावण्याचं काम तरुण क्रांतिकारकाने करावे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक आदरणीय माधवराव माने अप्पा यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आणि त्यामुळे भविष्यात तरुणांनी त्यांचा आदर्श घेऊन समाजकार्य करावे असे वक्तव्य माननीय प्रवक्ते संतोष पाटील यांनी व्यक्त केले आहे आणि यावेळेला माननीय ॲडव्होकेट अजितराव सूर्यवंशी नगरसेवक राजेंद्र कुंभार प्राध्यापक नंदकुमार सुर्वे हसन देसाई डॉक्टर जयपाल चौगुले वसंतराव नवले योगेश देसाई मोहनराव देशमुख रघुनाथ नार्वेकर विलासराव साळुंखे रामचंद्र पवार जयसिंग सावंत संमती गोदाजी सर सदाशिव मगदूम काँग्रेस व दलाचे जिल्हाध्यक्ष अजितराव ढोले दशरथ ढोले अशोकराव कोकिळेकर श्यामराव माने व्ही आर पाटील दत्तात्रय पाटील अनेक पदाधिकारी उपस्थित राहून सगळ्यांनी फोटोज पुष्पह अर्पण करून अभिवादन केले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय माधवराव माने अप्पा यांच्या स्मृती जागृत ठेवण्याचे सांगितले आज सांगलीचे स्वातंत्र्य सैनिक व ज्यांना प्रतिभाताई पाटील मॅडम राष्ट्रपती होत्या त्यावेळेला त्यांच्या हस्ते ज्यांना पुरस्कार मिळाला होता आमचे मार्गदर्शक आणि ज्या इंग्रजांना चले जाऊ अशी घोषणा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबरोबरही काम केलेले आणि ज्यांचं आयुष्य खरोखर शंभर वर्ष त्यांना ह्या देशामध्ये आमच्या संगीमध्ये मार्गदर्शन करताना शंभर वर्षाचं आयुष्य लाभलं आणि मी ज्या अनेक कार्यक्रमात त्यांना बोलत होतो सत्कार कार्यक्रम पक्षी संतंभारम कार्यक्रम पुरस्कार आणि विजेते कार्यक्रम अशा कार्यक्रमांना ज्यांना मी बोलत होतो ते आमचे मार्गदर्शक आदरणीय स्वर्गीय माजी सैनिक माने साहेब यांची आज एकशे तीनावी जयंती या निमित्तानं आम्ही त्यांच्या फोटोस पुष्पाला अर्पण करून अभिवादन केलेलं आहे स्वातंत्र्य सैनिक म्हणजे आमच्या देशाचा एक कणा होता ज्यांनी क्रांती करून इंग्रजांना पळून ह्या देशाला स्वातंत्र्य दिलं ते अनेक स्वातंत्र्य सैनिक आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये केडगे तात्या आणि आप्पा म्हणजे माधवरावजी माने यांना आपण आम्ही आप्पा म्हणतो अशाना राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार मिळतो महाराष्ट्र शासनाच्या हस्ते अनेक सन्मानपत्र दिलं जातात या जिल्ह्याचे कलेक्टर यांच्या हस्ते दिलं जातं अनेक पक्षी सभाळ किंवा त्यांचे जे केलेलं कार्याचा या सन्मान करून त्यांना त्यांचा जो कार्यपद्धती होती ती वाढवण्याची सांगता अनेक ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहोत या निमित्तानं त्यांची एकशे जयंती निमित्तानं आज त्यांचे वारसदार माननीय अनिल माने साहेब यांनी आज आम्हाला या ठिकाणी बोलवून आमच्या हस्ते फोटो पुष्पदार अर्पण करून आणि आरोग्य शिबिराचं उद्घाटन हे आमच्या हस्ते योग्य त्याबद्दल मी त्यांना आभार मानतो आणि या ठिकाणी अनेक रुग्णांनी या रुग्णालय जे डॉक्टर आणते की आपल्या जे राजे पटोदर विजयसिंग राजे साहेब यांच्या राईसद्दल अनेक डॉक्टर या ठिकाणी आजच्या शिबिर ठेवतो आहे शिबिरासाठी अनेक शंभर एक पेशंट या ठिकाणी चेकिंग केलं जात त्यातून अनेक डोळ्यांचे जे काय ऑपरेशनसाठी लागणारे त्यांना मदत भविष्य काळात होणार आहे आजच्या जयंतीच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की देश स्वातंत्र्य होण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी त्यावेळेला आपल्या प्राणाची आवधी दिली त्यावेळेला तो स्वातंत्र्य झाला परंतु जे खरं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे होते ते स्वातंत्र्य अजूनही आजही मिळत नाही कारण काही राज्यकर्ते ब्रिटिश दार्जिन आणि ज्या पद्धतीने ब्रिटिश गेले तरी पण त्यांची जी काय जोडत नीती होती ती नीतीसुद्धा अजून अवलंबून अनेक लोकांवरती अत्याचार करून त्या आपल्या पक्षात घेण्याचं काम किंवा त्यांनी त्यांच्या मागे अनेक ज्या सरकारी योजना सरकारी ज्या स्किमा असतात त्या योजनेचा लाभ पूर्वी घेतला परंतु त्यांचं काही नुकसान झालं असेल किंवा फायदा झाला असेल त्याचे दा पूर्णपणे शहनिशा करण्यासाठी काही सीडीसारख्या कंपन्यांच्या मागे लावून त्यांना आपल्या जाळ्यामध्ये ओढत आहे आपल्या पक्षामध्ये ओढत आहे आणि अनेक अत्याचार ह्या देशामध्ये आता सध्या चालू आहे राज्यात आणि देशामध्ये अशा जातीचं अशा ब्रिटिश लोकांचं हे सरकार या सरकारच्या विरोधात आजच्या सारखे महादावाजी माणे क्रांतिकारक जे स्वतंत्र सणी झाले आहेत त्याच पद्धतीने क्रांतिकारक आता निर्माण व्हावेत हो अशी माझी इच्छा आहे कारण ह्या सरकारच्या वेळेस दुसरा लढा देण्यासाठी आपण क्रांतिकारक ह्या देशात या जिल्ह्यामधून परत तयार होणे काळाची गरज आहे कारण ह्या लोकांना हो हाताळण्यासाठी एक नवीन क्रांती झाली पाहिजे अशी या निमित्ताने मी आज त्यांच्या जिंकल्या निमित्तानं आपल्याला माझ्या भावनांची व्यक्त करून थांबतो धन्यवाद अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा